मधली कोथिंबीर आहे, छान छान कोथिंबीर आहे गावरान धन्याची, आपली गावरान भेंडी आपल्या शेतामधली आता ताजी ताजी भेंडी आणलेली आहे. हे जरा मोठाला शेंगदाण्याचं कूट करून घेतलेले आहे, हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. आता काही लसूण फोडलाय आणि हे म्हशीचं आपल्या ताक आहे. आता गावरान भेंडी कशी करायची ताकातली ती तुम्हाला शिकवते मी. चला आता आपण ताकातली भेंडी कशी करायची याला सुरुवात करू. तेल टाकून घेते आता. आता लसूण टाकते. बघा छान तळतोय आता लसूण, एकदम पिवळा लसूण झाला, भाजी एकदम चांगली लागते. काय मोहरी टाकून घेते आता. आता जिरे टाकते. आता आपण भेंडी परतून घेऊ. अशी चांगली छान भेंडी परतली नंतर चटणी त्यात परतून घ्यायची. आधी चटणी परतली ना भेंडी अजिबात परतत नाही मग. त्याच्यामुळं गावाकडची रेसिपी आहे, मी कशी बनवते ते बघा. बघा आता कोथिंबीर टाकायची आपल्याला याच्यामध्ये. आपल्याला अशी कोथिंबीर परतून घ्यायची आता.
आता ही आपण हिरव्या मिरच्याची चटणी बनवली ती टाकून घ्यायची त्याच्यामध्ये परतून, छान परतून द्यायची. मग अशी जर भाजली ना तर सुके सुद्धा भेंडी अशी खायला छान लागते. आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये.
टाका.
याच्यामध्ये आपल्याला ताक वतायचे आता थोडं, जसं आंबट व्यवस्थित लागतंय का, लय जास्त बी आंबट नाही गोड लागत. दही टाकले चवीनुसार आपल्याला. आता लय पातळ करायची नाही आपल्याला, अशीच घट्ट बनवायची भेंडी. तुम्हाला आजीचा व्हिडिओ कसा वाटला <coughs> कमेंटमध्ये. आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ आपण. थोडंसं पाणी पण टाकते म्हणजे सीझन व्यवस्थित. गावाकडली रेसिपी आहे, मला काय अजून जास्त व्हिडिओ बनवता येत नाही, जमेल तसं. दारामध्ये मोठा पाऊस चालू आहे, असा आवाजाच पावसाचा आवाज येतोय ना. तेव्हा का दह्यातली भेंडी आहे, गावरान भेंडी आहे, गावरान रेसिपी आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे, आपल्या चॅनलचं नाव आहे gavran khamangapana. अशीच बनवा, खाऊन बघा, नंतर मला सांगा. नंतर अजून दुसरा व्हिडिओ तुम्हाला पाठवीन मी. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असा छान कलर आलाय आता याला. आता शिजून पण झालेली आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
काय काय असते सगळं. हा चल बरं जेवायला. चल, एक बाजरीची भाकरी बनवली, भेंडी बनवलेली आहे, ताक आहे खायला, एक पापड भाजलाय, एक मिरचीचा ठेसा, आपल्या गावरान मिरचीचा ठेसा आहे, शेंगदाणे टाकले त्याच्यामध्ये. एक सुकी भेंडी पण आहे. ताक वतलंय खायला बाजरी बरोबर, बाजरीच्या भाकरी बरोबर ताक लय मस्त लागतं खायला. एक दह्यातली भेंडी.